रेस्टॉरंट स्टाईल पुदिना चटणी बनवणार आहोत आणि तीही महिनाभर स्टोअर जरी केली तरी काळी पडणार नाही, खराब होणार नाही. ही चटणी आपण सँडविचसोबत किंवा पोळीसोबतसुद्धा खाऊ शकतो. चटणी कडवट होऊ नये म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपलं प्रमाण जर योग्य असेल तर चटणी पण छान होईल. इथे मी एक मूठभर एवढी पुदिनाची पानं घेतलेली आहे. पुदिन्याची फक्त आपल्याला पानं घ्यायची आहे, काड्या घ्यायच्या नाही. त्याच्यात दुप्पट आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर 2 मूठ एवढी मी कोथिंबीर घेणार आहे. सोबत ज्या आपण काड्या तोडलेल्या आहेत त्या काड्या आवर्जून आपल्याला घ्यायच्या आहेत. काड्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि चटणीसोबत त्या काड्यांची चव खूप सुंदर अशी लागते. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि मी तो ठेचून घेतलेला आहे. 4 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धा लिंबू घेतला आहे, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि तो पिळायचा. लिंबूऐवजी तुम्ही आमचूर पावडर पण टाकू शकता. कैरीच्या सीझनमध्ये कैरी पण टाकू शकता. फ्रेश कैरी टाकून केलेली चटणी तर अजून अप्रतिम लागते. नक्की उन्हाळ्यामध्ये ट्राय कराल. लिंबू आपण असा छान पिळून घेतला आहे. रस जर कमी असेल तर पूर्ण एक लिंबू घ्यायचा. पाव चमचा काळं मीठ घालायचं. काळ्या मिठामुळे खूप छान चव येते. आणि अर्धा चमचा साधं मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा साखर घालून घेतलेली आहे. साखर तुम्ही स्किप पण करू शकता. आता आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊ. यामध्ये आपल्याला अजून साहित्य घालायचं आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. एक चमचाभर इतके शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 3 ते 4 मी आईस क्यूब टाकून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्या चटणीचा कलर काळा पडत नाही. अजून थांबा, आपल्याला चटणीमध्ये अजून साहित्य टाकायचं आहे, कारण चटणीचं साहित्य जास्त झालं आहे आणि पॉट आपला छोटा झालेला आहे. चटणी थोडी घट्ट व्हायला पाहिजे म्हणून त्यामध्ये आपण अजून एक सिक्रेट टाकणार आहे. बघा आता चटणी अशी पातळ पातळ दिसत आहे आपल्याला. तर तिला घट्ट करण्यासाठी मी मूठभर अशी पापडी टाकली आहे. माझ्याकडे आता पापडी अवेलेबल आहे म्हणून मी पापडी टाकली आहे. तुम्ही बारीक शेव असले तर बारीक शेव पण टाकू शकता. त्यामुळे आपल्या चटणीला छान असा घट्टपणा येतो. थोडं पाणी घालून घेऊ, परत मिक्सरला लावून आपण बारीक करून घेऊ. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. वाव, चटणीचा कलर काय छान दिसतोय. दिसते ना आता हॉटेल स्टाईल एकदम सँडविच चटणी मस्त एकदम.
चटणी खूप छान झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन रेसिपीजसोबत. धन्यवाद.